shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 10 मेला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेले आहेत अक्षय तृतीया. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला अक्षय तृतीया म्हणतात. अक्षय तृतीया हा स्वयंभू मुहूर्त आहे, म्हणजेच 3.5 मुहूर्तांपैकी हा एक दिवस मानला जातो. अक्षय तृतीयेचा दिवस संपत्तीची देवी माता लक्ष्मीचा दिवस आहे. असे मानले जाते की हा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यात सौभाग्य वाढवतो. या दिवशी कोणतेही नवीन काम सुरू केले तर ते शुभ होते. त्याचबरोबर या दिवशी सोने, चांदी, दागदागिने हे जर आपण खरेदी केले तर ते अक्षय आपल्याकडे राहतात, म्हणजे ते मोडण्याची कधीही आपल्याला गरज पडत नाही. त्याचबरोबर या दिवशी जप, समस्या आणि दान केल्याने देखील आपल्याला उत्तम फळ हे मिळत असते. तसेच धनसंपत्तीचा संबंध आपल्या वास्तुशास्त्राशी असतो. कोणत्याही मनुष्यावर त्याभोवती असलेली सकारात्मक आणि नकारात्मक शक्तीचा प्रभाव असतो. आणि म्हणूनच पहा, काही लोक अशी असतात खूप कमी कष्ट करतात परंतु खूप लवकर श्रीमंत होतात, आणि काही अशी लोकं असतात ती रात्रंदिवस मेहनत, कष्ट, तडजोड करत असतात परंतु ते गरीबच राहतात. आणि अक्षय तृतीया हा असा दिवस आहे, या दिवशी तुम्ही जे पण काम करशाल, जो पण उपाय करशाल त्याचा तुम्हाला 100% फळं प्राप्त होणार. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी म्हणजेच आर्थिक समस्या अडचणी या दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असे 3 उपाय सांगणार आहे. तर आपल्याला या 3 पैकी तुम्हाला जो जमेल तो उपाय करायचा आहे किंवा तुम्ही हे तीनही उपाय केले तरीही चालेल. तर असे कोणते उपाय करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहेत हे उपाय तुम्ही सकाळी देखील करू शकतात आणि संध्याकाळी देखील करू शकता, कारण हा अक्षय तृतीयेचा जो दिवस आहे ना, हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो. या संपूर्ण दिवसामध्ये कोणतंही शुभ कार्य करायचं असेल, कोणतं काम करायचं असेल तर कुठलाही मुहूर्त हा पाहिला जात नाही. आणि म्हणूनच आपल्यालासुद्धा जे पण उपाय सेवा करायचे आहे या संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकता.
हा उपाय आपल्याला खास करून पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे, कारण हा जो दिवस आहे ना, हा दिवस धनाची लक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि म्हणूनच तिला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण हे 3 उपाय करणार आहेत. हे 3 उपाय केल्याने नक्कीच आपल्या घरामध्ये धन संपत्ती पैसा हा येऊ लागेल, घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल आणि आपल्या कुटुंबाची प्रगती होईल. तर बघा, या दिवशी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला उपाय करायचा आहे तो म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी 6 ते 7:30 या टायमिंगमध्ये तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. ही पंती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कुठेही तुटलेली फुटलेली अशी ही पंती नसावी. यामध्ये दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे, शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, एक अख्खा लवंग आणि एक अख्खी वेलची जी असते तर ती या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहेत आणि एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला एक चमचाभर हळद टाकायची आहे आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती उजव्या साईडने लावायचा आहे. आता उजव्या साईडनं कोणत्या, जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता आणि तुमची जी उजवी बाजू असेल त्या दिशेला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. कारण या दिवशी बघा आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते आणि जेव्हा आपण शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा त्या वासाने लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि प्रसन्न होते. आणि जेव्हा स्वतः लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते तेव्हा आपल्या घरातल्या पैशांच्या अडचणी या आपोआप दूर व्हायला सुरुवात होते, आपली आर्थिक समस्या जी आहे तर ती दूर होते. म्हणून आपल्याला आवर्जून या अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवे लागण्याच्या वेळेलाच आपल्याला मुख्य दरवाजावरती उजव्या साईडला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे. याने लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि स्थिर देखील राहते. दुसऱ्या दिवशी ती वेलची आणि लवंग हा तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचा आहे. ती हळद जी आहे तर त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आणि ते पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे आणि दिवा हा तुम्ही पुन्हा स्वच्छ करून वापरू शकता. त्याचबरोबर दुसरा उपाय असा आहे की जर तुमच्या घरामध्ये तुळशीचं झाड नसेल, तुळशीचं रोपटं नसेल तर तुम्हाला तुळशीचं एक झाड हे घरी खरेदी करून आणायचं आहे. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, म्हणून आपण जर या दिवशी तुळस खरेदी केली तर अतिशय शुभ आणि उत्तम असते. आणि ही तुळस तुम्ही घरी आणल्यानंतरनं या तुळशीची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. तुळशीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीपाशी सुद्धा एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे.
तुळस ही आपल्या घरात आणल्याने घरात सकारात्मकता येते, घरातली नकारात्मकता ही निघून जाते. त्याचबरोबर तुळशीची घरामध्ये नियमित पूजा केल्याने घरातील आर्थिक अडचणी दूर होतात आणि कुटुंबाची देखील प्रगती होते. म्हणून आपल्याला या दिवशी तुळस खरेदी करायची आहे. तुमच्या घरात अगोदरच जर तुळस असेल तर तुम्हाला तुळशीची पूजा ही करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ते म्हणजे एक तुळशीपत्र हे भगवान श्रीहरी विष्णूंना आवर्जून अर्पण करायचं आहे, कारण हा दिवस त्यांना देखील समर्पित आहे आणि दोघांची एकत्रित पूजा केली तर नक्कीच आपलं घर सोडून लक्ष्मी ही कधीही कुठे जात नाही. म्हणून एक तुळशीपत्र हे भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करा. जर भगवान श्रीहरी विष्णूंचा फोटो तुमच्या देवघरात किंवा घरात नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच, तर तिथे सुद्धा तुम्ही हे तुळशीपत्र अर्पण करू शकता. तर पहा, पुढचा उपाय जो आहे तर तो गायी संबंधित आहे. आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. गाय ही विश्वाची माता आहे आणि गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देवदेवता वास करतात. आणि बघा, गाईला सुद्धा लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, म्हणून आपण गायीची पूजा ही करत असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही कोणतीही गोष्ट नाही केली, कोणतीही सेवा नाही केली, परंतु जर तुम्ही गायीची पूजा जर केली तर तुमच्या आयुष्यातील बघा सगळ्या अडीअडचणी, अडलेली कामे, पैशांच्या अडचणी, आजारपण, दुःख, संकट हे सर्व काही निघून जाईल. म्हणून आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी गाईला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. जर तुमच्या आजूबाजूला हिरवा चारा नसेल तर तुम्हाला एक गव्हाची चपाती बनवायची आहे, त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि तुम्हाला ही चपाती गाईला खाऊ घालायची आहे. याने सुद्धा लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचबरोबर ही चपाती खाऊ घालताना गाईला हळदी कुंकू आवर्जून लावा आणि गाईचा जो वरचा फुगलेला जो भाग असतो डोंगरासारखा, त्यावरती तुम्हाला हात फिरवून तुमची इच्छा ही तुम्हाला मनोमन व्यक्त करायची आहे. असं म्हणतात की गाईला गुळ चपाती किंवा हिरवा चारा खाऊ घालून जर तिथे आपण हात फिरवला आणि आपली मनोकामना जर आपण व्यक्त केली तर ती निश्चितच 100% पूर्ण होते. म्हणून तुम्हाला अक्षय तृतीयेला आवर्जून गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहेत आणि गाईची पूजा देखील तुम्हाला करायची आहे. तसेच बघा, आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर त्या मुख्य दरवाजावरती एक गणपती बाप्पांचा फोटो हा लावायचा आहे किंवा मूर्ती देखील तुम्ही लावू शकता. ज्या घरामध्ये जो मुख्य दरवाजा असतो, मुख्य दरवाजावरती किंवा त्याच्यावरती जर गणपती बाप्पांचा फोटो असेल तर त्या घरात कधीही धनसंपत्ती, पैसा हा कमी पडत नाही आणि त्या घरामध्ये कधीही नकारात्मक शक्ती ही देखील प्रवेश करत नाही. म्हणून तुमच्या जर घराच्या मुख्य दरवाजावरती गणपतीचा फोटो नसेल तर तो तुम्हाला लावायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर या अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचे आहे.
आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसे न टिकण्याचं आपल्या घरामध्ये कारण आपण ज्या ठिकाणी आपली धनसंपत्ती म्हणजे पैसा लक्ष्मी ठेवतो तर ती जागासुद्धा योग्य दिशेला असावी. पैशांची तिजोरी ही उत्तर दिशेच्या खोलीत दक्षिण भिंतीवर लावलेली असल्यास धनामध्ये वाढ होते, म्हणजे धनवृद्धी होते. म्हणून तुम्हीसुद्धा तुमची तिजोरी ही कुठे आहे हे नक्की चेक करून पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.